सावळ्या विठुरायाची पूजा करण्यासाठीची हजारो भाविकांची प्रतीक्षा आता संपली आहे. नवीन वर्षातील पहिल्या 3 महिन्यांसाठी येत्या 1 जानेवारी रोजी विठ्ठल रुक्मिणीची तुळशी पूजा, नित्यपूजा आणि पाद्यपूजेसाठी ऑनलाईन बुकिंग सुरू केले जाणार आहे. भाविकांनी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या अधिकृत संकेतस्थळावरच ऑनलाईन बुकिंग करावे असे आवाहन मंदिर समितीकडून करण्यात आलंय. भाविकांना आता घरबसल्या पूजेची नोंदणी करता येणार आहे. विठ्ठल आणि रुक्मिणीच्या नित्य, तुळशी आणि पाद्यपूजेमध्ये पारदर्शकता आणि सुसूत्रता यावी यासाठी मंदिर समितीने प्रथमच ऑनलाईन बुकिंग करण्याचा निर्णय घेतलाय. तशी यंत्रणा देखील कार्यान्वित केली आहे. नव्या वर्षातील विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या सर्व पूजांचे बुकिंग हे ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. भाविकांमधून मंदिर समितीच्या या नव्या निर्णयाचे स्वागत केले जात आहे.
रामकृष्ण हरी. 1 जानेवारी 2025 ते 31 मार्च 2025 या 3 महिन्याच्या कालावधीतील श्री विठ्ठल आणि श्री रुक्मिणी माता यांचे सकाळची नित्यपूजा, दिवसातील तुळशी पूजा आणि संध्याकाळच्या पाद्यपूजा या तिन्ही पूजाचे ऑनलाईन बुकिंग प्रणाली मंदिर समितीमार्फत कार्यान्वित करण्यात आली असून त्याची लिंक सर्व इंटरनेट मीडिया, पेपर सर्व ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याबाबतचं इंस्टाग्रामवर मंदिर समितीचे पेज असून त्यासही आपण फॉलो करावे. या पूजा ऑनलाईन करण्यामागचा असा एकच हेतू होता की भाविक भक्तांना, सर्व भाविक भक्तांना या पूजा पारदर्शकपणे बुक करता येतील. यामध्ये कोणताही हस्तक्षेप होणार नाही. आपण स्वतः पूजा देशातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यातून बुक करू शकता. याचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा अशी मंदिर समितीच्या वतीने आपणास आवाहन करण्यात येत आहे.